नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या जाहिरातबद्दल सविस्तर माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती रोज सकाळी ठीक अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला जाहिरात काय असणार आहे सविस्तर बघून घेऊया. तर मित्रांनो, ही जी जाहिरात असणार आहे Steel Authority of India Limited यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Recruitment of management trainee technical in S A I L एकशे चोवीस पदांसाठी मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेगवेगळे पदे असणार आहे त्यासाठी, त्याचबरोबर यासाठी पात्रता काय लागणार आहे, अर्ज कुठे करायचा, सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती सांगितली जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला माहिती सुरू करूया. त्याचबरोबर यामध्ये एकशे चोवीस पदांचे विश्लेषण कशा प्रकारे असणार आहे ते बघा. इथे पोस्ट असणार आहे टोटल एकशे चोवीस. त्याचबरोबर अनरिझर्व कॅटेगरीसाठी पस्तीस जागा असणार आहेत, ओबीसीसाठी एकतीस जागा असणार आहेत, एस सीसाठी बावीस, एस टीसाठी अठरा आणि ई डब्ल्यू एससाठी अठरा जागा, अशा मित्रांनो टोटल एकशे चोवीस जागा यामध्ये असणार आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला सॅलरी किती देणार आहे ते बघा. सॅलरी बघा मित्रांनो, तुम्हाला बेसिक पे म्हणजे management trainee will be offer basic pay तुम्हाला पन्नास हजार रुपये बेसिक पे इथे देण्यात येणार आहे. सॅलरी मित्रांनो हाय स्केलची असणार आहे. तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर on the successful completion of training one year to the management trainee technical, तुमची वन इयरची ट्रेनिंग टेक्निकल कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला assistant manager in E one ग्रेडची तुम्हाला पद दिले जाणार आहे. त्या पदासाठी तुम्हाला साठ हजारापासून एक लाख ऐंशी हजार इतकी तुमची सॅलरी असणार आहे. मित्रांनो, सॅलरीसोबतच तुम्हाला बेसिक जे काही अलाउन्स असणार आहे ते अलाउन्ससुद्धा देण्यात येणार आहेत. मित्रांनो, म्हणजे सॅलरी ही हाय स्केलची असणार आहे, त्याचमुळे तुम्ही यासाठी अर्ज करणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर एज लिमिट काय लागणार आहे यासाठी, मॅक्सिमम एज लिमिट तुम्हाला इथे मेन्शन केले आहे अठ्ठावीस वर्ष. ही जी एज लिमिट असणार आहे मित्रांनो ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी असणार आहे, अनरिझर्व कॅटेगरीसाठी, त्याचबरोबर एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाची एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. त्याचबरोबर ओबीसीसाठी तीन वर्षाचे, पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी दहा वर्षाचे एज रिलॅक्सेशन यामध्ये दिले जाणार आहे. त्याचबरोबर मिनिमम क्वालिफिकेशन तुमचं तुमचा क्रायटेरिया काय लागणार आहे, तुम्ही यासाठी पात्रता काय लागणार आहे ते बघा. मिनिमम क्वालिफिकेशनमध्ये मेन्शन केले डिग्री इन इंजिनिअरिंग, तुमची डिग्री इन इंजिनिअरिंग असेल with sixty five percent marks तुम्हाला कमीत कमी इंजिनिअरिंगच्या डिग्रीमध्ये असणे गरजेचं असणार आहे. तर डिग्री कशामध्ये हवी इंजिनिअरिंगची, तुमच्याकडे केमिकलची असेल, सिव्हिल असेल, कम्प्युटर असेल, इलेक्ट्रिकल असेल, इन्स्ट्रुमेंटेशन असेल, मेकॅनिकल असेल किंवा तुमच्याकडे मेट्रोलॉजीची डिग्री जर असेल इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी सविस्तर माहिती त्यांनी दिली आहे. इथे त्यांनी दिले आहे engineering discipline which are eligible. आता केमिकलसाठी मित्रांनो इथे केमिकल इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी किंवा इलेक्ट्रोकेमिकल इंजिनिअरिंग असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर सिव्हिलसाठी सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटरसाठी बरेचसे ऑप्शन दिले आहे, कम्प्युटर सायन्स, त्याचबरोबर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग, त्याचबरोबर I T information technology, त्याचबरोबर computer science and information technology, किंवा तुमच्याकडे तीन years master degree in computer application M C A masters in computer application असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इलेक्ट्रिकलचे सुद्धा बरेचसे ऑप्शन त्यांनी इथे मेन्शन केले आहे, ते तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. इन्स्ट्रुमेंटेशनचे बरेचसे ऑप्शन असणार आहे, ते सुद्धा तुम्ही सविस्तर बघू शकता. त्याचबरोबर मेकॅनिकलसाठी सुद्धा ऑप्शन असणार आहेत बरेचसे, तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. त्याचबरोबर मेट्रोलॉजिकलसाठी सुद्धा बरेचसे ऑप्शन असणार आहे, ते तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण यामध्ये बघणार आहोत यासाठी पोस्ट वाईज म्हणजेच तुमच्या कम्प्युटर डिसिप्लिन वाईज किती जागा असणार आहेत ते सविस्तर बघूया. इथे बघा केमिकलसाठी टोटल पाच जागा असणार आहेत, सिव्हिलसाठी चौदा जागा, कम्प्युटरसाठी चार जागा, इलेक्ट्रिकलसाठी चव्वेचाळीस नंबर ऑफ पोस्ट असणार आहे, इन्स्ट्रुमेंटेशनसाठी सात पोस्ट, मेकॅनिकलसाठी तीस पोस्ट, मेट्रोलॉजीसाठी वीस पोस्ट, अशा मित्रांनो टोटल एकशे चव्वेचाळीस पोस्ट यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर यासाठी तुम्हाला इथे बघा रिलॅक्सेशन दिले जाणार आहे, मार्कांचे रिलॅक्सेशन असणार आहे. S C S T category किंवा पी डब्ल्यू डी यांच्यासाठी तुम्हाला पंचावन्न टक्के जरी असतील डिग्रीसोबत तुम्हाला पंचावन्न टक्के जरी असतील तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ओपन कॅटेगरीसाठी इथे फिफ सिक्स्टी फाय पर्सेंट तुम्हाला कंपल्सरी इथे तुम्हाला लागणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, तुमची निवड यामध्ये कशा प्रकारे होणार आहे ते आपण सविस्तर प्रोसेस बघूया. निवड प्रक्रियेमध्ये तीन स्टेप असणार आहे मित्रांनो. पहिल्या स्टेपमध्ये तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे. ऑनलाईन एक्झाम ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, तुमची सी बी टी असणार आहे. सी बी टीची डेटसुद्धा दिली आहे. मेन गोष्ट म्हणजे टेंटेटिव्ह डेट, अंदाजे तुमची परीक्षा कधी होऊ शकते, जानेवारी दोन हजार सव्वीस ते फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये परीक्षा तुमची असू शकते. त्याचबरोबर परीक्षेचे ठिकाण कुठे असणार आहे, मुंबईमध्ये ठिकाण असणार आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर हे तुमचे महाराष्ट्रामध्ये परीक्षेचे ठिकाण असणार आहे. परीक्षा झाल्यानंतर परीक्षा तुमची दोनशे मार्कांची मित्रांनो यामध्ये असणार आहे. परीक्षेबाबत सुद्धा सविस्तर माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे, ते तुम्ही सविस्तर इथे बघू शकता. परीक्षा झाल्यानंतर तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती तुमचा जी डी राऊंड होणार आहे, म्हणजेच ग्रुप डिस्कशन राऊंड असणार आहे. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू, अशा तीन फेजमध्ये तुमचं सिलेक्शन असणार आहे. त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन असणार आहे. जी डी राऊंड आणि इंटरव्ह्यूबाबत सुद्धा सविस्तर माहिती दिली आहे, ते तुम्ही इथे बघू शकता. त्याचबरोबर यासाठी अर्ज कुठे करायचा ते आपण बघूया. अर्ज मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही असणारी ऑफिशियल वेबसाईट, या दोन्ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर अर्जाची फी किती असणार आहे इथे एक हजार पन्नास रुपये ही फी मित्रांनो जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी एक हजार पन्नास रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर S C, S T, P W D कॅन्डिडेटसाठी तीनशे रुपये अर्जाची फी असणार आहे. त्याचमुळे अर्ज तुम्ही यासाठी नक्कीच करायला पाहिजे. त्याचबरोबर अर्जाच्या डेट्स काय असणार आहे ते सविस्तर बघून घेऊया. तर मित्रांनो अर्ज हे पंधरा तारखेपासून अर्जाला सुरुवात झाली आहे. पंधरा नोव्हेंबरपासून शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे पाच बारा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. याच तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मित्रांनो ही एक चांगली संधी असणार आहे. जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी इंजिनिअरिंग केले असेल त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल किंवा अर्जाबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करू शकता. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.